नमस्कार, मी Sanjay Sangalage. आता महाराष्ट्र सरकारने 2023 आणि 24चा बजेट ठिकाणी 2 दिवसाच्या पूर्वी सादर केला. त्याच्यामध्ये महिलांना या ठिकाणी जास्त प्राधान्य दिलं. जन्मलेल्या मुलांना देखील, मुलींना ते बी प्राधान्य दिलेलं आहे. हे चांगली बाब आहे. परंतु हे करत असताना याची थोडी आम्हाला खंत वाटते. कृषी बिल शेतकऱ्यासाठी वीज बिल माफ हीही घोषणा झालेली आहे. ही खंत का वाटते? चांगलं झालं, परंतु लय लेट झालं का? तर इतकं महागाई आहे सध्याला. या ठिकाणी भरपूर डाळी घ्या, हे घ्या, गॅस सिलेंडर घ्या, पेट्रोल घ्या, डिझेल घ्या, ह्या सर्व गोष्टी आमच्याकडून 10 वर्षे लुबाडून घेत आहेत. आता 2023 आणि 24साठी हे बजेट लागू आहे. म्हणजे 9 वर्ष आमच्याकडं घेतले आणि त्यातील थोडा भाग दिला. असून दे, का अशी नका, चांगला झाला झालं म्हणतो मी, परंतु चांगलं झालं म्हणतो त्यापेक्षा बी त्यात खंत बी व्यक्त करतो. का तर हे करण्याच्या पाठीमागचा उद्देश झाला तर 3 महिन्यानं विधानसभेची निवडणूक आहे, ही डोळ्यापुढं ठेवून चित्र रेखाटलं गेलं आणि अशा प्रकारे तुम्ही फार लेट केला. आता येतो आपल्या शेतकरी कृषी बिलाबाबत. शेतकऱ्यांना कृषी बिल माफ केले. मला त्यात एक सांगायचं आहे, म्हणजे कृषी बिल माफ करत असताना 2021-22 आणि 22-23मध्ये शेतकऱ्याकडून या ठिकाणी सामान्य आणि मध्यम, सामान्य गरीब या जनतेकडून पैसा या ठिकाणी जबरदस्तीनं या ठिकाणी वसूल करण्यात आलं. नाही दिलं तर तुमची फीस काढण्यात येईल आणि काढले गेलेले आहे, बऱ्याच ठिकाणी झालेले आहे.
मग हा जो कृषी वीज बिल माफ जो झाला तो कोणासाठी झाला, ह्याच्यामध्ये संशोधन करण्याची गरज आहे. तसं पाहिलं तर शेतकऱ्यांचे बरेच लोकांचे, सामान्य आणि गरीब लोकांची थकबाक्या लई नाही आहेत. ते 5 ते 10 हजार ते 20 हजारपर्यंत फार झालं तर असतील. आता या ठिकाणचा दुसरा बिंदू जर बघितला तर मोठे शेतकऱ्यांनी मोठे जे काही म्हणतो आपण आमदार खासदार असून द्या, अगर कोण तर असून दे, त्यांचे शेतीला एखादी गावातली मोठी व्यक्ती असून दे, अगर मोठे शेतकरी असून दे, ह्यांचे बिल कवा वीज कधी तोडली गेली नाही आणि त्यांच्याकडे कधी बघितलेच नाही आणि त्यांची कोणाची धाडस झाली नाही काय बाबा यांचे वीज बिल कट करा, वीज कनेक्शन कट करा. परंतु सामान्य शेतकरी अगर गरीब शेतकरी जर ह्या ठिकाणी सगळ्यांचे जवळजवळ माझ्या अंदाजाप्रमाणे 70% लोक सामान्य शेतकरी वीज भरलेले आहेत. 60 ते 70%, 70% वीज जास्त होईल आणि हे भरलेले आहेत. आता काय थोडे असे झाले आहेत की एक स्कीम आली 2022-23ची, तुमचं 25,000 असलं तर 12,000 भरा, 10,000 असलं तर 5,000 भरा, 20,000 असलं तर 10,000 भरा. अशा पद्धतीने शेतकऱ्याकडं पहिला वसूल केलेला आहे. आणि आता राहिलं कोण की मोठे शेतकरी, मोठी माणसं, आपण जे म्हणतो हायफाय शेतकरी, यांच्या या ठिकाणी लाखाच्या पुढचे 2-2 लाख, 3-3 लाख, 4-4 लाख या ठिकाणी एवढं बिल आहे. प्रत्यक्षात पाहिलं तर तुम्ही सर्वे करून त्याचा डेटा जाहीर केला तर चांगलं होईल. मग सामान्याला कळेल बाबा सामान्याला काय मिळालं. त्याच्याकिंदा या ठिकाणी सरसकट एक 25,000 अगर 30,000 रुपये सगळ्यांच्या शेतकरीच्या खात्यावर दिला असता तर बरं झालं असतं. कारण आणि त्याला अट जर लावले असते, बाबा हे तुम्हाला 30,000 मिळणार आहे, त्यातली तुमची वीज बिल हे कपातून राहिलेली रक्कम तुम्हाला मिळेल, म्हणजे मोठ्या लोकांना बी ते झालं असतं ना. त्यांना ते 30,000 जर 4 लाख रुपये असेल, अगर 1 लाख रुपये जर थकबाकी असेल तर त्यांना ते 30,000 मिळालं असतं. हे सगळं हा जे आरसा हे एक वेगळ्या पद्धतीचा आरसा आहे आणि एक सामान्य एक शेतकऱ्यांची एक दिशाभूल करणारे हे वातावरण आहे. हे मला काय हे वाटत नाही, चांगलं वाटत नाही. का वाटत नाही? तर कारण त्यात सामान्य शेतकरी कमी आहेत, गरीब शेतकरी कमी आहेत, मोठ्या वर्गाचे थकबाकीदार जास्त आहेत. त्याची आकडेवारी बघा तुम्ही. आणि हा माझा मूळ मुद्दा. दुसरा मुद्दा आहे ते लाईन 12 तास देणं गरजेचं आहे शेतकऱ्यांना. ते 12 तास मिळत नाही आहे. भले ते 12 तास दिवसा असून दे किंवा रात्री असून दे, 12 तास मिळत नाही आहे. गेली 4 वर्षे 5 वर्षाच्या जरी आपण पाठीमागं गेलो, अगर एक 10 वर्षाच्या पूर्वी गेलो मागं, तर वीज बिलाचे काय रेट होते आणि आता सध्याची परिस्थितीची काय रेट आहे हे बघा तुम्ही. म्हणजे हे दुनियाला असं म्हणजे सगळ्यांना हे बाबा.